जय जिजाऊ, जय भीम, जय शिवराय. 2 मेला मुंबईच्या हुतात्मा चौकामध्ये ACTION MODE हा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. पाकिस्तान प्रायोजित दहशतवाद्यांनी काश्मीरमध्ये भारतीय पर्यटकांचा जो निर्मम हत्या केली, त्यांचा जीव घेतला, त्याच्या विरोधात संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट आहे, देश शोकाकुल आहे. आणि म्हणून आता भारत सरकारने पाकिस्तानचे जास्ती लाड न करता त्यांना धडा शिकवावा. दहशतवाद्यांच्या छावण्या या ज्या पाक व्याप्त काश्मीरमध्ये आहेत त्यांच्या नष्ट करावे आणि ते करताना जर युद्ध करावं लागलं तरी युद्ध करावं. आणि म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आता माघार घेऊ नये, त्यांनी पाकिस्तानला धडा शिकवावा आणि यासाठी संपूर्ण देश त्यांच्यासोबत राहील. सैन्याची तयारी आहे, सैन्य सक्षम आहे. आता राजकीय इच्छाशक्ती दाखवायला पाहिजे. राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळेच देशामध्ये अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत आणि म्हणून देशवासियांची ही भावना केंद्र सरकारपर्यंत पोहोचवण्याकरता राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्वपक्षीय, सर्वदलीय, सर्व संघटनांचा एक कार्यक्रम 2 मेला मुंबईला हुतात्मा चौकात दुपारी 2 वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. या कार्यक्रमात कुठल्याही राजकीय पक्षाचे झेंडे राहणार नाहीत, तर आपण सर्वांनी तिरंग्याखाली एकत्र बसायचं आहे आणि त्यानिमित्ताने केंद्र सरकारला आपल्याला संदेश द्यायचा आहे की तुम्ही आता माघारी घेऊ नका. मित्रांनो, केंद्र सरकार ACTION MODEवर आलं पाहिजे, आता थांबू नका, तुम्ही ACTION MODEवर या. म्हणून ACTION MODEसाठी 2 मे हुतात्मा चौक मुंबई दुपारी 2 वाजता आपण सर्व या देशासाठी एकत्र येऊया. जय शिवराय, जय भीम.